आजकाल आहे ना माणसाचा काहीच भरोसा राहिला नाही. सध्या एकदम टी व्ही मोबाईलवर सगळीकडं बातमी एकच येते की ती शेफाली जारावाला आहे ना, ती अचानक गेली, बेचाळीस वय होतं, एवढं तिने काय काय मेंटेन राहण्यासाठी केलं. बरंच काय काय बातम्या आता रोजच पाहते मी. तर ते पाहून असं वाटतं की बापरे, माणसाचा काय भरोसाच राहिला नाही. खाऊन पिऊन घ्यावं माणसांनी, नाही का, मन समाधानी करावं. म्हणून म्हटलं चला आता आज आहे ना आपण मस्त थालीपीठाचा बेत करू, कारण बाहेर मस्त रिमझिम पाऊस पडतोय. आता आषाढ महिना चालू झाला आहे ना, तर भारी वाटतं असं गरम गरम काहीतरी खायला. तर मी लहान असताना आमची आजी ना आषाढ महिना लागला की दोन तीन दिवसा मिळून ना अशी धापाटी बनवायची गरम गरम, आणि आम्ही मस्त तिच्या हातची धापाटी एन्जॉय करायचो. तर आज मी माझ्या मुलांना मस्त धापाटी करून दिली. त्याच्यानंतर आहे ना आव्हानच्या मित्राच्या मुलाचा बड्डे होता, त्याचं अचानक आमंत्रण आलं, तर गिफ्ट वगैरे घ्यायला काय जाता आलं नाही, म्हटलं पैसे देऊ. तिथे गेले तर साईबाबांचं मंदिर आहे ना, तिथं छान दर्शन घेतलं. नंदी आनंदी बघा जवळ गेले तर लगेच माझ्याकडे कसे येत आहेत, खूप छान वाटलं. नंदी आनंदीला पण खूप दिवसांनी भेटले. आणि हे राजा राणी आणि शिरू ही तीन कुत या तीन कुत्र्यांची ही नावं आहेत. आणि हे ना मला ओळखतात, मी बऱ्याचदा जाते ना, त्यामुळे मला काही ती भुकत नाही, त्यामुळे मला काय वाटत नाही. आव्हानला मात्र खूप भीती वाटत होती त्यांची. म्हटलं तू एवढी बिंदास कशी काय जाऊ शकते, म्हटलं मला काय नाही करत ते, मला ओळखायला लागलेत आता. तर तुम्ही पाहू शकता मी गेल्याच्या नंतर आहे ना बऱ्याच वेळाने हे सगळेजण मीराताई ते आहे ना सगळेजण बड्डेसाठी आले. तर मला म्हणत होत्या की मला पण घ्या व्हिडिओमध्ये. त्यांना असं वाटत होते की मी सेल्फी कॅमेऱ्याने माझाच व्हिडिओ काढते की काय, मग माझ्या शेजाऱ्याने उभे राहायला बघा व्हिडिओ काय व्हिडिओ देण्यासाठी. तर बघा तुम्ही पाहू शकता मस्त इथं ओवाळण्याचं काम चालू आहे. त्याच्यानंतर मस्त केक कटिंग वगैरे झालं आणि समोसा आणि जिलाबीचा नाश्ता होता, किशोरभाई यांनी ठेवला होता, राजस्थानी फॅमिली आहे ती. तर नाश्ता वगैरे केला थोडासा, कारण आता आम्ही जेवूनच गेलो होतो त्यामुळे एवढी काही भूक नव्हती. तरी त्यांच्या आग्रहाखातीर एक एक समोसा खाल्ला आणि घरी आलो. तर बघा रस्त्यावर ही मस्त राजा राणीची जोडी आहे ना, मस्त गवत खात बसली होती, हरळ खात बसली होती. ते हरळ आहे छान. बऱ्याचदा मी ना हे एकाच सश्याला पाहते रात्रीचं समोरून, नाही का गेट समोरून पळताना बऱ्याचदा दिसतो, पण ही दोन जोडी आहेत ही, हे मला माहीतच नव्हतं, ते आजच कळले बघा. तर गाडीला आहे ना एक घाबरून थोडासा आतमध्ये जाऊन बसलाय, तर दिसत होता आम्हाला कुठे बसला हरळ खातो. आणि हा मात्र अगदी बिंदास. खरं तर आम्ही लहान असताना नाही का ससा, मोर, परत आपलं बिबट्या हे प्राणी कधी आम्हाला याच्यातच पाहायला भेटायचे प्राणी संग्रहालयात. आणि आता सर्रास आहे ना सगळीकडं कुठेही मोरही पाहायला भेटतात आणि ससे पण पाहायला भेटतात. तर ससा पाहिला ना लहानपणी सर्पोद्यानमध्ये किंवा मग प्राणी संग्रहालयात खूप मजा वाटायची. पण आता बघा रस्त्यावर सुद्धा आहे ना हे प्राणी पाहायला भेटतात. तर एक ससा बघा तिकडे गाडी पण पळून गेलाय आणि गाडी एवढी जवळ आली तरी हा मात्र जागेवरच बसला होता. तर आम्ही जवळजवळ म्हटलं ह्यांना म्हटलं किती वेळ आता त्यालाच पायात बसायचं, चला आता घरी उशीर होते, सकाळी लवकर उठायचे. तर हे शेट बघा रस्त्यावरच येऊन बसलेत एकदम, इतके धीट झालेत ना, इथंच त्यांची घरं असणार आहे, कारण हे बऱ्याचदा आम्ही त्यांना इथंच पाहतो. तर बघा आता गाडीच्या उजाड्यात.